हॅलो, नमस्ते मित्र. आज मी सपना गुरव तुम्हाला एक विशेष ओळख करून देणार आहे, ती म्हणजे आपल्या बोन्सायसाठी लागणाऱ्या कुंड्यांची. सो प्रथमतः सर्वांची मी माफी मागते की बरेच दिवस मी कोणताही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, परंतु आज मी तुम्हाला बोन्सायसाठी कुंड्या कशा प्रकारच्या निवडाव्या ह्याची माहिती देत आहे. इथं जर तुम्ही पाहिलात तर खूप मोठमोठी रोपं तुम्हाला पाहायला मिळतील. हे ॲक्च्युली परफेक्ट बोन्साय तयार केलेली रोपं आहेत. हे वडाचं झाड आहे ज्याचा बोन्साय केलेला आहे, परंतु याची कुंडी जर तुम्ही खाली पाहिलं तर 2 ते 4 इंच एवढीच उंच ही कुंडी आहे. ह्याला गोलाकार शेप आहे. ह्याचा आतील जर भाग तुम्ही बघितलात तर अतिशय लहान आहे. आपण अनेक प्रकारच्या कुंड्या बघतो, पण बोन्सायसाठी खास विशेष प्रकारच्या कुंड्याच आपण निवडतो. याची अनेक कारणं आहेत. जेवढी कुंडी लहान असेल तेवढं त्याच्यामध्ये मटेरियल कमी राहील, मीडिया कमी राहील. ह्या जर रेग्युलर मोठ्या कुंड्या आपण बघितल्या तर अशा कुंड्यांमध्ये बोन्सायचं रोप आपल्याला हवं तसं आपण वाढवू शकत नाही. त्याच्यासाठी आपण या लहान प्रकारच्या कुंड्या निवडतो. याच्यामध्ये खाद्याला अपुरा प्रमाण राहिल्यामुळे बोन्सायचं रोप वाढीसाठी चांगलं येऊ शकतं. बोन्सायसाठी ही लहान कुंडी अतिशय महत्त्वाची ठरते, कारण जेवढी लहान कुंडी असेल तेवढा रोपाचा आकार चांगला होतो, वाढ खुंटवता येते. जेवढी कुंडी मोठी होईल तेवढी रोपाची वाढ अनलिमिटेड वाढत जाते, पण जेवढी तुम्ही कुंडी लहान घ्याल तेवढी ती रोपाला दिसायला सुंदर दिसते आणि त्याच्यामध्ये खाद्य कमी पडल्यामुळे रोपाची वाढ खुंटवणं अतिशय सोपं जातं. जे बोन्सायसाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती इथं आपल्याला साध्य करता येते. ह्याच्यासाठी बोन्सायसाठी निवडताना कुंडी ही नेहमी लहान लहान आकाराचीच निवडावी. कुंड्यांमध्ये 3 प्रकार पडतात: सिरॅमिक कुंडी, मातीची कुंडी आणि प्लास्टिक कुंडी. बोन्सायसाठी निवडताना शक्यतो करून नेहमी मातीची कुंडी वापरावी, जेणेकरून रोप चांगल्या प्रकारे वाढू शकेल. जर सिरॅमिक कुंडी घेतली तर ऊन जास्त वाढलं की त्या कुंड्या तापायला सुरू होतात आणि थंडी वाढली की थंड पडायला सुरू होतात. प्लास्टिकच्या कुंड्या हाताळण्यासाठी अनकम्फर्टेबल होतात आणि मातीच्या कुंड्या मात्र ना उन्हात तापतात ना थंडीमध्ये गार पडतात. जेवढं नॅचरली टेम्परेचर त्या रोपाला हवं आहे तेवढं टेम्परेचर ते मुळांना देण्याचं काम योग्य प्रतीनं करतं. धन्यवाद.